बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
भाजपचा प्रत्येक कार्यकर्ता पदाधिकारी मोठ्या उत्साहात मालवण नगर परिषद निवडणुकीसाठी सज्ज झालाय. जनतेतूनही मोठा प्रतिसाद मिळत असून विकासाच्या मुद्द्यावर भाजपचे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार शिल्पा यतीन खोत यांसह सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार बहुमतानं विजयी होतील असा विश्वास भाजपा जिल्हाध्यक्ष Prabhakar Sawant यांनी व्यक्त केलाय. भाजपा उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ श्रीदेव नारायण, श्रीदेव रामेश्वर ग्रामदेवतांना श्रीफळ ठेवून करण्यात आला. त्यानंतर Prabhakar Sawant बोलत होते.
या ठिकाणी भारतीय जनता पक्षातर्फे सर्व सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे मालवण नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी त्यांचा उमेदवार म्हणून नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार, नगरसेवक पदासाठी उमेदवार, वीस उमेदवार मिळाले. सर्वजण या ठिकाणी दर्शनासाठी येऊन श्रीफळ ठेवून प्रार्थना करतायत. रात सत्ता पूर्व सत्ता संत ग्रामदेवता त्याचप्रमाणे सर्व देवतांच्या नावाने या ठिकाणी श्रीफळ पानाचा विडा तुळशी पत्र ठेवून शरण आले प्रार्थना करतायत. गोड पदार्थ ठेवलेला याच्यावर राजे म्हणाला या त्याचप्रमाणे त्यांच्या आकाश शब्दाला पावा, मनोकामना पूर्ण करा. आणि तुमच्या.
असं आहे की आज आपण श्रीदेव रामेश्वर असेल, नारायण मंदिर असेल आणि इथलं सगळे पंचायत असेल, यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार अशा एकवीस जणांच्या प्रचाराचा शुभारंभ करतोय. तुम्ही विचारलात की उत्साह दिसतोय, लोक सगळी भले सकाळी भल्या म्हणजे लवकर सकाळी लवकर सगळी इकडे उपस्थित आहेत. तर हा उत्साह केवळ आजचाच नाही आहे, तर ज्या दिवशीपासून इलेक्शन जाहीर झाली आणि भारतीय जनता पार्टीने स्वबळावर सर्वच्या सर्व सीट लढवण्याचं ठरवलं त्यावेळेपासून कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे आणि तोच उत्साह तुम्ही आमच्या कार्यालयात बघितला असेल, तोच उत्साह फॉर्म भरताना बघितला असेल, तोच उत्साह वाडीवाडीत गावागावामध्ये फिरताना बघितला असेल. त्यामुळे अत्यंत उत्साहपूर्ण अशा वातावरणामध्ये भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता सज्ज झालेला आहे. भारतीय जनता पार्टीचे हितचिंतक मंडळी आहेत तीही सज्ज झालेली आहेत. भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखालील सर्वच्या सर्व उमेदवार, नगराध्यक्ष या सगळ्यांना विजयी करण्यासाठी. ज्यावेळी आम्ही नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून शिल्पा यतीन खोत यांचं नाव जाहीर केलं, आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनीच ते ठरवलं, कार्यकर्ता असेल, पदाधिकारी असेल, तर त्यानंतर एक समाजामध्ये तुमच्या मालवण शहरामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद येतोय. कारण शिल्पा खोत या विविध सामाजिक आणि सगळ्या धार्मिक अधिष्ठानाचे असतील अशा सगळ्या क्षेत्रांमध्ये अग्रणी आहेत.
विशेषतः हिंदुत्ववादी विचार असतील, छत्रपती शिवरायांच्या संदर्भातलं काम असेल आणि सामाजिक काम, महिला बचत गटाशी संबंधित अनेक इतर विषयांशी त्या निगडीत आहेत आणि गेली अनेक वर्ष या सगळ्या कामाच्या सामाजिक कार्यामध्ये सक्रिय आहेत. त्यामुळे सम-, सगळ्या समाजातून त्यांना एक चांगल्या प्रकारचा पाठिंबा मिळतोय आणि ज्या ठिकाणी आपण विचाराल आणि त्यामुळे नेते मंडळी म्हणून सगळी आमची मंडळी खुश आहेत की अत्यंत चांगला त्यांचा रिस्पॉन्स या आमच्या उमेदवार पदाला मिळतोय. राज्यसभेत सभा म्हणजे ज्या दिवशी आपण फॉर्म भरले त्या संध्याकाळी सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणे यांनी येऊन सगळे उमेदवार असतील, आम्ही सगळे पदाधिकारी असतील, यांची एक नियोजनाची बैठक झाली. आज संध्याकाळी प्रदेशाचे अध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब आणि पालकमंत्री पुन्हा एकदा मालवणमध्ये येत आहेत. सगळ्या कार्यकर्त्यांसमवेत एक नियोजनाची बैठक होईल. जसा जसा प्रचाराला वेग येईल, जसं जसं आपण पुढे जाऊ तसं शेवटच्या टप्प्यामध्ये एखादी जाहीर सभा या ठिकाणी आपण घेऊ. आमची अशी मागणी आहे, जिल्हाध्यक्ष असं म्हणून मी प्रदेशाध्यक्षांना विनंती केली आहे की सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या जिल्ह्यामध्ये ज्या दोन सभा घेतील त्यामध्ये मालवणला एक सभा व्हावी. देवेंद्रजी असतील, सन्माननीय राणेसाहेब असतील, वेळ मिळाला तर प्रदेशाध्यक्ष पुन्हा आले तर अशा सगळ्यांच्या समवेत आपण एक चांगली प्रचार सभा घेऊ. पण ह्या सगळ्या सभा घेत असताना घरोघरी संपर्क करणं, प्रत्येक घरामध्ये जाणं, त्यांच्या समस्या जाणून घेणं आणि भारतीय जनता पार्टीचं जे काम आहे केंद्रात आहे, राज्यात आहे, हे सगळ्या लोकांपर्यंत पोहोचवणं किंवा त्याची परत एकदा आठवण करून देणं या कामावर आमचा प्रचार म्हणून जास्त भर राहणार. नाही, नाही, प्रत्येक निवडणूक ही राजकीयदृष्ट्या महत्त्वाचीच असते. संघटना म्हणून आपण निवडणूक येईपर्यंत सगळं आपण काम करत असतो आणि त्यामध्ये निवडणूक विजयी झाल्यानंतर संघटनेच्या कामाची आपल्याला पोचपावती मिळते. त्यामुळे कार्यकर्त्यांच्या दृष्टीने प्रत्येक निवडणूक ही अत्यंत महत्त्वाची आहे, अत्यंत प्रतिष्ठेची असते, तशीच ही निवडणूक आहे. मालवण शहरामध्ये भारतीय जनता पार्टी म्हणून किंवा राणेसाहेबांवर आलेले नगरसेवक म्हणून या सगळ्यांनी जे प्रतिनिधित्व केलं, जे आज आपण सगळे एकत्र मंडळी आहोत, त्यांनी एक या शहराचा कायापालट करण्याच्या दृष्टीने त्या अनुषंगाने काही प्लॅन नियोजन केलेलं होतं. पुढच्या कालावधीमध्ये नगरपंचायतची लोकप्रतिनिधित्व संपल्यानंतर काही कालामध्ये त्याला खंडित झाला तो ती सगळी प्रक्रिया. पण आता सन्माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखालचं सरकार आहे आणि देवेंद्रजींची विजनरी भूमिका तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे आज जर मुंबई बघितलात, पुणे बघितलात तर असा काही वेगळा कायापालट शहरांचा केलेला आहे. मला वाटतं त्या सगळ्या यादीमध्ये ही छोटी छोटी सगळी शहरं येतील. त्यामुळे मालवण म्हणून विकासाचे जे काही मुद्दे आहेत, जे आमच्या संकल्पनाम्यामध्ये आम्ही उद्या देऊ, ते सगळे मुद्दे किंवा ते सगळे संकल्प यांची परिपूर्ती पुढच्या कालावधीमध्ये करण्याचा आमचा प्रयत्न राहील. आणि त्यामुळे मालवण हे पर्यटनदृष्ट्या असेल, ऐतिहासिकदृष्ट्या असेल, आमची विरासत आहे, त्यामुळे या सगळ्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं शहर आहे. ते अधिक सुंदर करण्याचा प्रयत्न सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने होईल.